आज आहे तलन बाईचा. कालपासून या नवऱ्याला बघता नाही, वापस पिंचुडी बोरलेला आहे. सोय वाटत काय, स्वागत आहे तुमचं ब्लॉग मध्ये. आज आहे तलन बाईचा आणि प्रतिदाचा आणि घेतले मांडवचा काम करायला चालेल अर्धा ना.
अर्धा ना.
मोप झाले.
एटी पर्सेंट झालं.
हे नवीन पंकज लय डेंजर आहेत बाबा. आमचा संदीप, ए संदीप विमल, त्याचे दात बघा आईस तुम्ही. तुम्हाला दात दात दाखवता बघा, दात दात दाखव संदीप, संदीप दात दाखव ना, संदीप संदीप दात दाखव ना, संदीप संदीप प्लीज ना, संदीप संदीप दात दाखव ना. अरे दाखव ना, हसतं जाई. अरे युट्यूबला टाकायचे. सो गाईज काय ते संध्याकाळी तुम्हाला दाखवतो. आणि ब्लॉग लेट होतात because content पाहिजे. आणि आपला मागचा ब्लॉग एकदम भारी गेला अं, साखरपुड्याचा. याचा किती साडेआठ हजार का आठ हजार नाही बघितले. सो त्यात पण चांगला वॉच टाइम भेटला. असं सपोर्ट करा. हे पण ब्लॉग पुन्हा बघा काय आहे ते दाखवतो अजून. वाजले दोन वाजून सत्तेचाळीस मिनटं आणि घेतले मूर्तीचा तो आपला अन्नाची बाबाची मूर्ती आणले राख्या आणि सरपंच द्यायचे. तिला कट करतो म्हणजे यो कट केला. कोणालाच माहीत नाही सरप्राईज द्यायचे. त्या कॉलेजची साफ केले. नुसता पसारा आली बेडरूममध्ये. लाईटीचं कनेक्शन दिलेलं आहे, बघू पेटतं का. हा मस्त घेतलं जेवण वगैरे बनवायला. कॅरेक्टर्स वाले आहेत काय जे बघा, डायरेक्ट कॅरेक्टर्स वाले आहेत. अंकल आपका नाम क्या है? राम पवार. अंकल आपका?
उदयराज.
उदयराज. ये क्या बना रहे हो अभी आप?
दूध हलवा.
दूधी हलवा भी है क्या आज? थोड़ा सा हलवा बनाता हूँ ये. अंकल काय बोलते इसको?
शेगडी शेगडी.
शेगडी. सर्व काही झालं वाटतं. काय काय बनवलं आजचा मेन्यू काय सांगा ना. तुमचं नाव काय पहिले सांगा.
विश्वजित.
विश्वजित. तुमचा कॅटर्स होता त्याचा?
हा, हे यांना विचारा सगळ्यांना.
गोपाल भाई.
हाँ.
आप ही बनाते हो क्या सब कुछ?
हाँ, सब चाइनीज आइटम.
चाइनीज सब आप बनाते हो क्या? तो आज का मेन्यू क्या अपने पास?
Rice, noodles, Manchurian. हा, ती तिकडे जाऊन ना ते बघ
तीन.
तीन ते टेबलवर लाव ना तिकडे,
बनेल ना तेव्हा बनवू व्हिडिओ.
चालेल चालेल.
टेबल टाकलाय तिकडे.
आपण सगळंच बनवणार आज, आपला चालत नाही.
हा, मग काय टेन्शन आहे.
सो गाईज बघू त्याला आपण तिकडे जाऊन काय आपला चाल चल. गाई जगनाने फोकस ठेवला असे मी नेहमी ना घरी गपचूप. हे एवढे लावलेत म्हणजे इथं पण मांडव येणार वाटते. ये देखो, ये अपना अजमेर भाई, इसके इसने पूरा लाइटिंग का फिटिंग की है गाइस. कोई लाइट का काम होगा तो बता हमको. गाईज हे बघा, पोराला टाकून जातो इकडे तिकडं.
माझा पोर इथं होता.
तिथं कोण आहे आतमध्ये?
मा वहिनी.
कालपासून या नवऱ्याला बघता, नवरा दिसत नाही, ह्यो इकडे येऊन बसलाय. शंकर पाल्या शंकर पाल्या ही सॉरी सॉरी. गाईज नवरदेव बघा तुम्ही.
तू करतो काय? टँक आहे, टँक कर, टँक टँक कर. काहीच नवरदेव कुठं फिरतं काय माहिती. एक टँक काय झालं विचार विचार काय गाईज. हा नवरदेवचा फोन फुटले कंटेंट. नवरदेवचा फोन वापस फुटला बघा गाईज, वापस पिंचुनी भरलेला आहे. पिशवीच भरले ना.
आपण
कसं वाटतं गाईज तुला? कसं वाटतं भाई तुला?
वाटू द्या काय.
गाईज हे बघा जय दादा आले मस्त की लवकरच नवऱ्याची तयारी करायला. गाईज हे बघा नवरदेव मस्त चिकना दिसतो, चिकना. काय जो आमचा रीती आता नवरदेव दुसरा
दुसरा पहिला मी आहे.
पहिला तोच आता दाखवून आला ना, मग दुसरा येऊ असं असं. आमची वहिनी रेडी आली, गुलाबी साडी, लाली लाल लाल. ही आमची वहिनी रेडी होते. दृष्टीला विचारता कुर्ता घालू का शर्ट घालू? तो शर्ट आणले नवीन,
शर्ट बोल शर्ट
पण उद्याला पण मी कुर्ता आणले एक नवीन.
नको, ह्योच भारी आहे, राहू दे.
काय करू, शर्ट घालू तो?
छान आहे, छान आहे. छान छान आहे.
शर्ट पण भारी आहे.
राहू दे, शर्ट पण मस्त आहे.
शर्ट मग तो उद्या दिवस बघायला.
राहू दे, कुर्ताच घाल ना तुम्ही सारी बदलवता मग ते.
सो गाईज रेडी वगैरे झालेलो आहे. आता वाजले साडेसात, सात ना सात चाळीस किती आले.
बालाशेट.
सो गाईज नवऱ्याला पण आपण वाटी. ए नवऱ्या फोटो करायला लावलं, चल आई जवळ चल लवकर. आई आई त्या इथं बरा बघ कायला पाहिलं पाहिजे. मेहंदी बघू नाही मेहंदी. अरे बाई पंकजची बायको आणि काय देवर की शादी.
आल्या हो भेंडीशी.
अरे वा
आता ना शूटिंग घ्यायचा. कुठून आल्या माम्या आता मुलग्या
काय ही आमची मामी आहे, ही पण आमची मामी आहे, ती मावशी आहे,
कल्याणवरून आल्या.
ती पण मावशी आहे, ती मावशीची मुलगी आहे, ती मावशीची मुलीची मुलगी आहे, ती मावशी आहे, ती आई आहे, ती आई आहे, ती पण आत्या आहे.
ती पण मावशी आहे, ती मावशीची मुलगी आहे, ती आई आई सगळ्या सगळा परिवार आहे.
पाला का बघून काहीच ना मला होणार. इकडे बघ.
येऊन थांबले. आणि आमचा मंगेश मामा मला मगाशी बोलतो माल घातले बोलतो. आई खरोखर माल घातले तुझे मुलं बोलतो पैसे लावलेले बोलतं. तू आली बोलतो निमतांबाच्या भक्तांना पंढरपूरला जाऊन डायरेक्ट माल घालून आला बोलतं.
घालायला लावली.
घालायला लावली मी नाही घातले माल, मी नाही माल घातले.
घालू घालून.
हे आमचा कृष्णा चांगला दोस्त आहे आमचा, खास मित्र आहे.
ग्रीन बटन दबा रहा तो देखना.
ग्रीन बटन नहीं दबाने का वो है ना, दबा के रख, दबा के रखने का वो, जब तक फोटो नहीं करता तो दबा के रखने का. रितेश भाई चांगली पोरगी आहे गाईज बघा कंची वरबीट द्या. ए पावडर लागले बा एक्स्ट्रा, थांब एक्स्ट्रा पावडर लागले.
नाश्ता नाही केला, नाश्ता नाही केला, नाश्ता नाही केला.
ए पावडर एक्स्ट्रा लागले, पावडर एक्स्ट्रा लागले, पावडर लागले एक्स्ट्रा. किंवा नाश्ता नाश्ता आला आर एम पेक्षा जास्ती पोटल्या जायचा,
कोर्टला नका जाऊ आई, कोर्टला नका जाऊ, क्षमतेवर जा.
आर एम पेक्षा जास्ती. हा क्षमता आहे रे. बघा कसं करता बघा.
नको नको नको.
Thank you thank you.
विचार ना तू बघता, तुम्ही बघता का
ए बाला, ए बाला,
नाही इथं नाही, इथं घालवते माझी.
माझा ब्लॉग?
मी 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 देतो, मी देतो. अरे सेल्फी घे, मला असे नाही आवडत, मला सेल्फी आवडत.
बोल बोल. सो गाईज बघू रीती आता काय बोलता आपल्याबद्दल.
काय नाही बोलत, मला घेऊ नको ब्लॉग मध्ये, मी डिसलाईक करीन.
बघला बघला, मला माहिती आहे ना, एक फरक नाही पडत.
एक एक डिसलाईक मध्ये आपल्या फरक ना बरं. दहा
गाईज याने एक लाईक डिसलाईक केला तुम्ही शंभर लाईक करा.
मी शेअर पण करेल गाईज, मी शेअर पण करेल.
हा बघला म्हणून
काहीच अपयश ही यशाची पहिली पायरी आहे ना, आता हीच
ए ती व्हिडिओ आहे ना अपयश अपयश ती बोर बोलता बघ ना.
ना बाला आता यशापर्यंत पोहोचले, आता अपयश अपयश नाही ना.
अरे बाबा गाईज प्रीतचा हात मोरले बिरे, हात दाखव दाखव ना, हात दाखव, दाखवत असता रे, लाजू नको. कसं काय भरला सांग तसं.
चप्पल चटकली, पडलो पायावर, पायरीवरती,
परला पाय
पायरीवर.
पाहिजे. ही बघ नवीन आणली पिंचू, नवीन नवीन ही बघ, नवीन नवीन आणली बघ, नवीन आणली बघ. मम्माला मारचे आपण. पब्लिक खूप आलेली आहे.
चालला सगळ्यांनी काय
लावली बघा सगळ्यांना लास्ट एक राखी पब्लिक जमा आले. आणि ही बघा ही आमच्या अरे ढोपशी ढेपशी झाले बघा, पहिले भारी होती, आता गाली बघा असं गोल बिल गपचूप झाले.
तुझ्यात भारत दिसतो.
चल रे तो डुकरांची हेरली दिसेल डायरेक्ट.
तुझंच नाव डुक्कर आहे.
ही बघा पूजा वहिनी सगळ्या भारी. ही पोर आमच्या गाव घराणीची आहे.
बाबा, कुठून येते?
ही जेव्हा भारी कोणच नाही काहीच.
हिच्याहून बारीक काजल वहिनी आहे.
काजोळी नाही, काजोळी भारी ना, ही भारी आहे.
इतनी तारीफ काय पाहिजे बोल.
मग <laughs> हा शपथ घरचीच माणसं पहिले का असं कसं जमल? थांब ना, सॉरी. या बहिणीशी बघायचं पहिले का तर हो बाहेर पब्लिक बघ, कॅमेरामॅन नाही
भाई तेरे को प्रैक्टिस है. Frame production fifty percent owner.
ए फोन ठेव. हॅलो मामानी पाच थंडा बिल, पाच पाच थंडा बिल ना? किती थंड बिल नक्की का?
थंड चार आणि चार एक आलं
वाट्या कटले
नाही, दुधी हलवा
उद्या आलो का? मामा बरं ना?
आणि एक ड्रायफ्रूट आला आपला.
अरे वा वा वा, एवढा मग करणार सांगायचा. जोरान पास करा. ए रेसिंग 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 लावा, रेसिंग लावा, रेसिंग लावा. जिंकलं ते. बस बस तुम्ही उठा आता, झाला का तुमचा, जा घरी. ही बघा पब्लिक.
कटलेट वडे वगैरे आहेत, फ्रुट्स आहेत आणि आजच्यासाठी ड्रिंक्स आहेत नॉर्मल. गोपाल भैया ना काय सांग, काय काय सांग, काय हो नाही हो ते कप का लगे लेट आले वरून, सगळ्यां लेट आले, सगळ्यां लेट आले. झोपलेला आता आले आता. गाईज यो एंट्रन्स आहे. अरे वा, मस्त मारला नंतर. ही बाई ही सगळ्या पहिले ब्रिटिश खाल्ले हो, सगळ्या पहिला हिने खाल्ले दोन.
यार मला तेरे को पहले मना किया है.
आईला बोला, आईला आईला आई बोलल. आई तू कोले, आईला बोलू दे.
काम छोटू.
अजून आहे तर यो कपडा कर इथून इथून कर असा कर, अक्का प्लास्टिक कर.
वाव.
रडू नका कुणी. आई गेली तिकडं. पेंटिंग हातान करायला पेंटिंग. हा सेम टू सेम वाटतं. आणि आमच्या अण्णा इथे एक मूर्ती लागली. चल नको, चल चल मांडून चल. ए प्रीत चल मांडून चल, चल थांबू नको चल. साडेनऊ वाजले तर वापस मांडून जाऊ, बघू काय सीन ते. हा बघतो बघतो. हाय हाय हाय.
आज तुला पार्टी देऊ? नूडल्स का, फ्राईड राईस का, कटलेट का?
हा फुकटचं खाऊ बघत. बघली कशी आहे
तुला जे
खर्च बाबाने गेले, तुम्ही ना बर्थडे तुझा होता, तुम्ही पैसे द्यायला पाहिजे.
आईस्क्रीम देते, आणून देऊ?
नाही आणू नको.
दुधी हलवा देऊ?
आपण लग्न झाल्यानंतर तू पर्सनली काहीतरी म्हणा दे.
तुला आणून देते.
नाही, लग्न झाल्यानंतर पर्सनली काहीतरी दे. प्लेट आहे ती पाचवी, पाचवीच ना दिसत लगेच, पाचवी प्लेट आहे. नाच नाचा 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 नाचा. तुझा म्हणा पोर्स कर जा जा नाच.
गुलाबी साडी लाली लाल लाल दिसते आकाशच्या भारी सोपिताबाई. जेवताना टाकत असत. तुला काय पाहिजे का? काय पाहिजे का मोरक्या? तू शिशी कशी लावतस? हिला काय नाटक, शिशीचं नाव येतं हिला काय नाटक तरी काय ती का? शिशी कशी लावतस? धावतं कशी सांग या तन तवाच पिवला आले बघा. नक्की का?
ऐसे डोरे डाले काला जादू नैना काले, तेरे मैं हवाले हुआ सीने से लगा ले।
नवीन व्हिडिओग्राफर आले काय आमच्याकडे, नवीन व्हिडिओ वाल्या जेव्हा मोकला तुम्ही अजून जेवता का आता जेवायला बसल्या?
वरमाई लगेच जेवण कसं जमल?
दुसरी वरमाय कुठे? मेन वरमाय, सगळ्या वरमाय तिकडे बसल्यात.
वरमाईला उद्या उपाशी आमचा, म्हणून आता जास्त जेवण घेतो.
कसलं सो काय आम्ही बसलो जेवायला, येतो असते सगळा.
शांताबाई शांताबाई रूपाची खान दिसती छान, लाखात छान, नजरेचा बाण तीर कमान, मारिती चक्रा तुझा गणा.
कोणीही चुकूनही मस्करी करू नये. हा नागोबा खूपच विषारी असून मूडमध्ये असल्यावरच नाचतो, नाहीतर खचकन चालतो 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 चालतो.
पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या. बायांनो का ग तुम्ही रुसल्या ग, बायांनो का ग तुम्ही रुसल्या. हे आहे काय पाहिजे बायांना मला? सोन्याचा हार म्हणतात, सोन्याचा हार. हे सोन्याचे नांदण माझ्या बाया ठायल्या गार ग, बाया ठायल्या गार म्हणतात सोन्याचा हार.
ए प्रिन्स, गाईज, आपला कार्यक्रम पूर्णपणे झालेला आहे. वाजले किती रे?
अकरा पन्नास.
अकरा पन्नास झाले. सर्व पब्लिक गेले घरी. मस्त कार्यक्रम झाले. ह्यो एक नवरा आहे आपला, ह्यो एक नवरा आहे. कसा नवीन एक्सपिरियन्स होता का अक्का?
अक्का फक्त बघितलेला, अनुभवला.
कसा वाटला?
मस्त वाटला.
पब्लिक फुल खुश असं. नाश्ता इष्टा भारी होता ना सगळा. कटलेस खुश झाली पब्लिक.
पब्लिक खुश हो गई. शौचालय येतं पब्लिक.
<laughs> काय बोलता? हो, किती भाकरी होती आजच्या तालनाला? आपली घरची आवरेज राहिला काय?
बिटस किती वाटतं बघलं.
नूडल्स कम. अरे सकाळपासून मी ब्लॉक करा, सकाळपासून घसरल्या, बनवता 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 होते त्यांचा.
सगळा संपला, फक्त राईस राहिले थोडा. फक्त एक टोप राईस राहिले, तो पण बेकरीवाल्याने देऊन टाक.
मग ते कपल त्याला काही ना. सो आई चला, आजचा ब्लॉग इथे एंड करू. भेटूया उद्या. उद्या पक्की मजा करणार आहे. सो बाय बाय, स्टेट येऊन राहा, पूर्ण बघा.